नमस्कार मित्रांनो, काल थोडासा पाऊस झाला, म्हणलं चला आता वावराच्या कडाला थोडंसं काहीतरी बियाणं लावून देऊ. आणलं हे घरा घरातून बियाणं, कारल्याचं, दोडक्याचं, घोसाळ्याचं, पण घोपळ्याचं राहिलं ना घरी. म्हणलं चला आता हे आहे ते लावू काय, आणि घोपळ्याचं पण आणाय आलो घरी. हे बघा दोन हात लांब घोपळा दोन वर्षापूर्वीच ठेवला होता. गेले दोन वर्षापासून पाऊसच पडत नव्हता. म्हणलं चला आता या वर्षी थोडासा पडलाय, मग काय या घोपळ्याचं करू उद्घाटन. एकदम लांब घोपळा आणला होता. आम्ही गेलतो शेळ्याकडे, तिकडं होता लटकेल. म्हणलं चला आता घेऊन येऊ. आता या घोपळ्यातून आपल्याला बी काढायचं आहे. कुऱ्हाड आणली आहे, म्हणलं चला आता कुऱ्हाडीने फोडून पाहूया. बरे दोन वर्ष झाले ठेवेल होता, मध्ये काय आहे का नाही बी काय माहीत. चला आता फोडूनच पाहूया हा घोपळा. हे फुटलं, त्याची कवटी निघली. बघू कवटीत बी आहे का, घोपळ्यात आहे बघा. बघा बिचारायला हा कवटीतलं काढून घेऊ. आहे का कवटीत अजूक? अरे कवटीत आहे गुत्तेला आहे. काय फार कापूस झालाय का काय गोपळ्याचा? अरे या गोपळ्यात बी असन बरं का. थांबा हे कवटीतलं काढू. आता हे गोपळ्यातलं काढलं बी, बरंच बी निघलं. म्हणलं निघल कसं, एकाने एकर लावता येईल, पण काच थोडंच बी निघलं. या या बियाला आता चला आता आपण हे बी आजूक पाहतो या गोपळ्यात आहे का नाही, कारण गोपळ्यात बरंच गुत्तेल बी दिसलं. म्हणलं चला आता गोपळा आणखीच फोडून हात घालून काढू. अरे आतमध्ये कापूसच आहे का काय? याला मला वाटलं काय साप बिंब बसेल ना तिच्या हाल, लईच अवघड झालं असतं. अरे हात याला म्हणलं बारीक आहे काय, अरे मोठा झाला हात आहे घुसाना मधी, लईच बी आहे का काय. आतमध्ये पाहतो तर काय कापूस. मग काय आता आता एखादी काडी घ्यावा लागते, काडीने काढतो बरं. अरे काडीने बरंच आतमध्ये आहे बी, कापूसच आहे का काय माहीत. चला आता हे बी काढूनच घेऊ. दोन हातभर लांब असा घोपळा दोन वर्ष ठेवलेलं, त्याच्यात किती बी सापडतं काय माहीत. चला आता खाली कर, काच कापूसच पडत काय नाही त्याच्यात आता राहिलं. चला आता देऊ हलगाडून. हे बघा मित्रांनो एवढं बी निघलंय. हे बी म्हणजे असं एक लांब घोपळ्याचं बी बघा, एक नंबर बी आहे. काय थोडंच बी निघलं, म्हणलं निघल कसं एखादं पायली वचं काचं काय. इकडं बायकोला म्हणलं चला आता घे लावून. गेली बायको पटापटा पटा, म्हणलं आता लावायला पटापटाच लाव माझे, मग पाऊस परत येईल का, असा पाऊस येतो. मित्रांनो इकडं वरच्या वावरातलं आलं होतं आवत, म्हणलं चला आता तिकडं जाऊया. तिकडे थोडंसं भुईमुग पेरायचा होता. इकडं आवत करायचं आमच्या आधीच चालू होते पाळी मारायचं काम. आम्ही तिकडं काय बी लावायच्या नादात, गोपळा फोडायच्या नादात इकडं आवतही आलं वावरात. हे वावरात आमच्या शेजारचीच बैल आहे, त्यांना सांगितलं होतं, म्हणलं आम्हाला भुईमुग पेरायचं आहे थोडं द्या पेरून पाळी मारून. मग काय पाळी मारायचं काम चालू होतं. तेवढ्यात बायको आली इकडं. बायको खालच्या वावरात घोपळे लावत होती. म्हणलं चला आता वरच्या वावरात लाव घोपळे, हे सीताफळी तरी चढल एखादा घोपळा आला लांब घोपळा तर होईल कसं आहे कालवणाचं काम. त्याच्यामुळे बायको लागली घोपळे वरच्या वावरात लावायला. पण आज वातावरण एक नंबर होतं, थोडं ढगाळ वातावरण होतं. पाऊस कालच पडला होता, आज काय नुसता देखावा होता ढगाचा, एक नंबर दिसत होतं. निळं निळं आकाश, मस्त वातावरण झालं होतं. म्हणलं आता आजचं लयच भारी वातावरण आहे, पिया भुईमुग तरी लावून घेऊया. त्याच्यामुळे या वावरात भुईमुग लावाय आलो. हे डोंगर बिंगर अजून काय इथं निवांत बसलो मी. म्हणलं चला आता कडाला बसू. तेवढ्यात बायको आली. बायको म्हणली चला उठा, घ्या दगड गोळा करून, काच बसून देता आरामाय करून. बायकोने लावले दगड गोळा करायला. मग काय आता वावरात आवत आलं तेव्हा आता काम करायच लागत. दगड गोळा करून करून काचे वावरात सारे दगडच निघले. कवर दगड गोळा करू आता, टाकतो कडाला. मग काय आता दगड गोळा करून इकडं आऊत कार्याचं काम चालूच होतं. म्हणलं आता आऊत कार्याचं काम चालू आहे तवर इकडं बायको दगड गोळा करते, मी दगड गोळा करतो. आऊत थोडं आऊत कार्यानं थांबून ठेवलं, कारण इकडे बायकोला सांगितलं होतं बी घेऊन ये. बी आणलं आता. म्हणलं आता पेरायचंच आहे, आऊत करायचं पाळी झाली. म्हणलं दाखव काय आमच्या मित्रांना आणलंय हे भुईमुगाचं बी. मित्रांनो मित्रांनो लाईक करा आता व्हिडिओला. मग काय इकडं आऊत करायचं चालू होतं बैल झुपायचं काम, आणि बायकोने त्या पिशवीत आता शेंगदाणे भुईमुगाचं बी भरायला सुरुवात केली. आता पेरायला सुरुवात करायची, त्याच्यामुळे मग या पिशवीत बी भरून पेरायला सुरुवात करू. त्याच्यामुळे बायकोने केली सुरुवात. आता हे बघा पाबारीचं चाड, पहिले लाकडाचं चाड राहायचं, आता हे प्लॅस्टिकचे चाडे आले, त्याच्यामुळं एकदम सोपं झालंय. हे बघा आऊतकरी आता पेरायला सुरुवात करणार. इकडं आऊतकऱ्याने सुरुवातही केली पेरायला. मग काय आऊतकरी थोडा थकला, मग बसला, पाणी दिलं त्याला आणून. म्हणलं चला आता पाणी प्या मामा. मग काय मग आऊतकऱ्याने पाणी बिणी पिलं. मग काय झालं पेरून मित्रांनो. आता हे शेंगदाणे उरले, म्हणलं चला आता थोडेफार खाऊ नाही पाहूया का आता थोडं दोन चार शेंगदाणे खाले. म्हणलं चला आता मग काय आता झालंच पेरून, म्हणलं आता खाऊन तरी घेऊया. मग आऊतकऱ्याने सांगितलं पाभार घेऊन या. मग कशी तरी बाहुबलीसारखी आणली उचलून पाभार, एक फार लोखंडी पाभार, लई जड पाभार लागली. हे बघा मित्रांनो, फार आता न्यायची कडाला लई जड लागती, टोचतही खांद्याला, पण काय करायचं, तिकडं दुसऱ्या वावरात नेऊन ठेवायचे आहे. त्याच्यामुळं इकडं काळं उंदीर मांजर दिसलं त्याला घाबरलो ना एकदम, त्याचे डोळे गरगर करीत होते. म्हणलं चला आता या मांजराला आपण धरूया. ते वावरात आलं होतं, म्हणलं चला पकडूया. काच गेलं पळून लांब मांजर, हे इकडं पळालं काच. मित्रांनो आता लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा मित्रांनो.